जास्तीची मेहनत न घेता पटकन अशी तयार होणारी ही करंजी झटपट तयार होते, अगदी खुसखुशीत आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीची ही करं करंजा आपण बनवणार आहोत आज. दिसायला जितकी सुंदर दिसते ना तितकी चवीला अप्रतिम लागते. नमस्कार रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण तुम्हाला माहितीच आहे करंजीविषयी रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी खोबरं, गरा आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रूट जे आहेत ना पावपावच्या अंदाजाने आहेत, म्हणजे अडीचशे अडीचशे ग्रॅम असे आहेत. आणि वाटीच्या साहाय्याने हे तुम्हाला मी <coughs> भाजत असताना मी सर्व हे तुम्हाला सांगणारच आहे. बघा एक एक करून आता हे ज्यावेळेस आपण भाजायला घेऊ ना त्यावेळेस मी वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगते. पहिलं इथं मी खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचा किस आहे हा. हा वाटीच्या प्रमाणामध्ये चार वाटी खोबरं आहे. हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. याचा फक्त खरपूस असं भाजायचं आहे, पण याचा कलर चेंज व्हायला नाही पाहिजे. असं बघा मस्त असं हे आपल्याला भाजून घेतलेलं आहे आपण खोबऱ्याचा किस. याच नंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा मस्त असे भाजले जा गेले पाहिजेत व्यवस्थित, असे हलवत हलवत भाजायचे, म्हणजे हे तीळ तडतड उडत नाही आहेत. गॅस मिडियम करायचा आहे हे भाजत असताना साहित्य. आणि ही खसखस आहे ना अगदी हलकी भाजायची आहे, अगदी म्हणजे अगदी हलकी भाजायची आहे. जास्तीची खसखस भाजली गेली तर कडवटपणा येतो पदार्थाला, त्यामुळे खसखस एकदम नॉर्मल भाजायची आणि त्याच सारणामध्ये काढून घ्यायचे आहे. इथे एक चमच्याभर तूप घालायचं आणि आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. आता इथे बदामाचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. तुम्ही याची पावडरसुद्धा बनवून घेऊ शकता, पण ज्यावेळेस आपण करंजी खातो ना त्यावेळेस हे खूप छान लागतं, दाताखाली चवीला खूप अप्रतिम लागतात. अशी करंजी एकदा नक्की करून बघा. नेहमी आपण शेंगदाण्याची करतो किंवा मग खोबऱ्या आणि रव्याची करतो, खोबरं किसून घेतलेलं असतं, पण अशी एकदा करंजी नक्की तुम्ही ट्राय करा, छान लागेल, मस्त लागेल, वेगळं थोडंसं काहीतरी आणि झटपट होते, एकशे जास्त मेहनत वगैरे नाही आहे. तरी ते बाकीचं राहिलेलं तूप घातलेलं आहे. आणि ह्या रवा जो आहे ना, रवा दोन वाटी आहे, म्हणजे चार वाटी खोबऱ्याला दोन वाटी रवा घेतलेला आहे. रवा <coughs> अगदी बारीक आहे. थोडीशी माझी तब्येत बरोबर नाही आहे, मध्ये मध्ये तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब होत असेल. बघा रवा कलर नाही चेंज करता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये सगळे जे आपण मिक्स केलेले होते ते जिन्नस याच्यामध्ये सगळे घालून हे अशा पद्धतीचे आपलं सारण इथे तयार करूनच ठेवलं आहे. बघा ह्याच्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड घातलेली आहे, जायफळ थोडंसं घातलेलं आहे आणि आता इथे पिठी साखर घातलेली आहे. बघू शकता हे छान मिक्स करून घ्यायचं. एक वाटी दीड वाटी पिठी साखर आहे इथे वाटीच्या साहाय्याने म्हणाल तर. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं इथे साखरेचं प्रमाण वाढवू शकता. बघू शकता सारण किती छान तयार झालेलं आहे आणि पटकन असं तयार झालेलं आहे. कुठेही आपल्याला जास्त मेहनत घ्यायची गरज लागलेली नाही आहे. आता इथे आपल्याला पारीसाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर मेजरमेंटच्या कपाने चार कप आहे आणि इथे वजनी म्हणाल तर अर्धा किलो हे पीठ आहे. तुम्ही वजनाने घेऊ शकता किंवा वाटीच्या मेजरमेंट कपाच्या साहाय्याने घेऊ शकता. आता तूपसुद्धा तुम्ही पस्तीस ग्रॅम होईल इतकं घ्या, तीस ते पस्तीस ग्रॅम होईल इतकं त्याने घ्यायचं आहे. याला मोहन आपल्याला करायचं आहे. या पिठासाठी इतकंसं तूप आपल्याला घेतलेलं आहे इथे आपण. आता इथे ज्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये तुम्हाला मळायचं आहे ना त्याच्यामध्ये हे करायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि वरून कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे, अगदी कडकडीत घालायचं म्हणजे हे चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. नंतर थोडंसं थंड झालं ना की पिठाला इतकं चोळून घ्यायचं की याचं असं आपण जेव्हा मुठी बांधतो ना तर असं मूठ बनली पाहिजे. असं हे सगळं एक एक कण असं ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे, मधचा व्यवस्थित असं लागलं जातं. आता तुम्ही हे मेजरमेंटच्या कपाने मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे, पण तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. दूध घातल्याने काय होतं की करंजी खुसखुशीत होते, अशी वातट होत नाहीये आणि अगदी दाबून दाबून ही मळून घ्यायची आहे. कुठेही हे पीठ सैलसर सोडायचं नाहीये, असं घट्टसर पीठ मळायचं. जर करंजी सैलसर झाली ना, पीठ सैलसर झालं ना तर करंजी व्यवस्थित होत नाही. थोडंसं दूध उरलेलं आहे बघा. नंतर आपल्याला हे अर्धा तासासाठी हे पीठ मी भिजत ठेवलेलं होतं. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनटंसुद्धा हे पीठ भिजवून घेऊ शकता. याच्यातला मळून घ्यायचं, असं एक छान असं मळून घ्यायचं, एक गोळा काढून घ्यायचा. जितकं हे पीठ मळेल ना तितकं छानच होईल आणि मस्तच होईल. पण पीठ आपलं दाटसर असावं, म्हणजेच की दाट असं पातळ असं पीठ नसावं. तर याची तुम्हाला हवे तसे गोळे करून घ्यायचे छोटे मोठे, जास्त पातळी करायचे नाहीत आणि जास्तीचे जाडही ठेवायचे नाहीत. मीडियम अशी याची पारी लाटून घ्यायची, गोल आकारामध्ये पारी लाटून घ्यायची. तुम्ही याला फिरकीच्या साह्याने बनवू शकता किंवा साच्याच्या साह्याने सुद्धा तुम्हाला करंजी जर तुम्हाला हवी असेल तशी तुम्ही ही बनवू शकता. पण इथे साच्याच्या साह्याने ज्यावेळेस आपण करंजी बनवतो ना त्यावेळेस थोडीशी फुटण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये एक टिप्स सांगणार आहे, ते तुम्ही नक्की करा. किंवा तुम्ही असं जरी पाणी लावून जरी केलं ना तुम्ही, तेल लावून तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण इथे करंजी आपली व्यवस्थित हे पटकन कट टू कट होत जातं, त्याच्यामुळे ही फुटू शकते. त्यामुळे आपल्याला काय करायचं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने फुटू शकते. तर हे असं काय करायचं, थोडीशी अशी सारण असं धरलं ना की खाली जातं आणि मग हे आपल्याला याला मुरडवून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायला ही करंजी छान होते आणि तेलामध्ये फुटून तेल खराबसुद्धा होत नाही. अशा पद्धतीने बघा असं आपल्याला करायचं की अशी दिसायला किती छान दिसते बघा. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे तेलमध्ये करंजी फुटत नाही, फुगली जाते आणि मस्त अशी तळली जाते करंजी, तेलसुद्धा आपलं खराब होत नाही. बघू शकता किती छान असं याला पटकन असा आकार, दोन्ही कामं आपली होतात एकाच बाज वेळे. बघू शकता किती मस्त अशी ही करंजी आपली तयार आहे. आता इथे दहा ते बारा करंज्या मस्त अशा करून घेतलेल्या आहेत. आणि करंज्या जर आपण जास्त वेळ ठेवल्या ना तर त्याला मग वरचा लेअर आपला कडक होतो आणि करंजी फुटण्याची शक्यता असते. आता तेल जे आहेत ना तळताना दिवाळीमध्ये कोणताही पदार्थ तुम्ही तळत असू द्या, तेल कडकडीत गरम करायचं नाही. इथे बघा किती नॉर्मल टेम्परेचरला तेल आहे, अगदी नॉर्मल गरम केलेलं आहे. आणि तुमच्याकडे मोठे असेल ना तर तुम्हाला खूप ज्या एकदाचे तुम्हाला हे तळता येतात आणि तुम्हाला किचनमध्ये जास्त वेळसुद्धा उभा राहायची गरज पडत नाही आहे. त्यामुळे बघा हलके हलके असे तेल असं झालेलं आहे, मीडियम गॅसवरती आहे हा लो आणि व्यवस्थित असं वरतून फिरतून सतत हलवत राहिल्याने काय होतं की याला सेम प्रकारामध्ये याला कलर येत जातो. बघू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे आणि याच कलरवरती आपल्याला ह्या अशा करंज्या काढून घ्यायच्या आहेत. आता तळण्याची प्रोसेस तुम्ही किती याच करताय ना त्याच्यावर डिपेंड आहे की हे करंजी कशी होणार आहे. इथे बघा आतून मस्त बाहेरून मस्त. तर ही करंजी तुम्हाला अशा पद्धतीने सर्व करंज्या तळून आणि करून घेतलेल्या आहेत. दिसायला किती छान दिसत आहेत मुरडल्यामुळे आणि खायलासुद्धा तितक्याच अप्रतिम लागतात. तर पूर्ण रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन.